आज आपण मँगो रबडी केक करणार आहोत. तर त्यासाठी मी एक कप मैदा हा बाजूला काढून ठेवला आहे आणि त्याच कपने मी एक कप दूध कोमट घेतलेलं आहे. इतकं कोमट की हाताचं बोट आपलं सहज त्या दुधामध्ये गेलं पाहिजे. आणि त्यामध्ये मी आता दोन चमचे व्हिनेगर घालून घेत आहे. ते आपल्याला छान मिक्स करायचं आहे. दूध थोडं फाटल्यासारखं होईल, नो प्रॉब्लेम, तसंच आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. तर इथं मी पातळ बटर करून घेतलेलं आहे, ते मी वन थर्ड कप घेतलेलं आहे. आता सगळ्यांच्याच घरी अवेलेबल कप्स असतात, तर त्याच्यातला जो वन थर्डचा कप आहे तो मी घेतलेला आहे. तर वन थर्ड कप आपल्याला बटर घालून मिक्स करायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक कप मैदा आणि अर्धा कप पिठी साखर असं प्रमाण घातलेलं आहे आणि आता तेही आपल्याला एकत्र छान फेटून घ्यायचं आहे. ते छान एकत्र झालं की त्याच्यामध्ये मग आपल्याला एक छोटा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा त्याच चमच्याने अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे आणि ते आपल्याला छान मिक्स करून परत घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी एक चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे, तेही आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी इथं गॅसच्या नॉनस्टिक कढई गॅसवरच नॉनस्टिक कढईमध्ये मी बेक करत आहे. तुम्ही डायरेक्ट म्हणजे गॅसवरही केक हा बेक करू शकता. आता मी याच्यामध्ये थोडं थिक झालं म्हणून थोडं दूध घातलेलं आहे. तर आपल्याला साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, त्यामुळे इतकं होईपर्यंत आपल्याला दूध थोडं थोडं घालायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि मी ते नॉनस्टिक कढईला मी तेलाचा ब्रश फिरवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे छान बॅटर ओतून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात जो आपली लहान शेगडी आहे गॅसमधली, तर त्या शेगडीवर आपल्याला तो ठेवायचा आहे. हाय फ्लेमच्या शेगडीवर ठेवायचा नाही आहे, जी सगळ्यात छोटी आहे त्याच्यावर ठेवायचा आहे आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला तो बेक करायचा आहे. आणि त्याच्यावर झाकणही असं ठेवायचं आहे की त्याला कुठल्याही प्रकारचं होल नसावं, प्लेन झाकण असावं आणि कुठूनही हवा जाऊ नये. बरोबर पंधरा मिनटात आपला हा केक छान भाजून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि केक थंड झाल्यानंतर त्याला उलटवायचा, नाहीतर तो मोडतो. आणि तो अगदी छान आपल्या सुटलेला आहे कडांमधून, त्यामुळे तो इझिली निघाला, तुटला वगैरे काही नाही. आता मी इथं जी माझी बासुंदी रबडीची रेसिपी आहे त्याच पद्धतीने मी इथे रबडी बनवून घेतलेली आहे. तुम्ही ती रेसिपी चेक करू शकता, मी त्याचा परत व्हिडिओ नाही बनवला. आणि त्यामध्ये मी एका आंब्याचा पल्प मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि तो छान असा एकजीव करून घेतलेला आहे. आणि ही आता आपली छान बासुंदी मँगो रबडी तयार झालेली आहे. त्याचबरोबर मी केकला असे कट्स देऊन घेतलेले आहेत.
तुम्ही पाहिजे त्या शेपमध्ये आणि पाहिजे त्या आकाराचे कट्स असे देऊ शकता केकला. आणि जेणेकरून आपण ते कट्स यासाठी देतो की ते जे लिक्विड आहे ते पूर्ण खालीपर्यंत त्याच्यामध्ये मुरलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कट्स खालीपर्यंत द्यायचे आहेत. आणि कट्स दिल्यानंतर मग आपल्याला ती आपली जी मँगो रबडी आहे ती त्याच्यावर ओतायची आहे. थोडे चॉप केलेले मँगोज त्याच्यावर घालायचे आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. आणि फ्रीजमध्ये ठेवून थंड करूनही सर्व करायचे आहे. नक्की ट्राय करा.